शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही तुमच्या बागेमध्ये जर वारंवार तणनाशक मारत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तणनाशक आपण ज्यावेळेस आपल्या बागात मारतो, बाग कोणतीही असू द्या, मोसंबी, संत्रा, द्राक्ष किंवा डाळिंब, कोणतीही बाग असू द्या, त्यामध्ये जर तणनाशक जर मारलं तर त्याचे खूप जास्त विपरीत परिणाम आपल्या बागेवर त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तणनाशक जर आपण कंटिन्यू मारत असाल तर जमिनीतला जो
तुला थांब हे आपण या गावच्या.
बेनिफिशियल बॅक्टेरिया असतात किंवा जे जीवाणू असतात ते मरण पावतात. नंबर दोन म्हणजे आपल्या पिकाची जी मुळी आहे त्याच्यावर विपरीत परिणाम बघायला मिळतो. जर ते झाडावर उडलं तर निश्चितच त्याचा फटका आपल्या बागेला बसतो. जर तुम्ही तणनाशक मारणं जर कमी केलं तर निश्चितच आपल्या जमिनीची सुपीकता त्या ठिकाणी वाढते. जर आणि जर आपण तण नियंत्रणासाठी मध्ये जर त्या ठिकाणी मोगडे किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मेहनत जर करत असू, रोट्या मारत असू, तर निश्चितच आपल्या पिकाच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या डॅमेज होतात. तर ते होऊ नये म्हणून तर तुम्ही वीड तण नियंत्रण करण्यासाठी जर हे machine जर वापरलं Hand weeder, तर निश्चितच त्याचे फायदे अनेक आहेत. त्यापैकी फायदे जर सांगायचे ठरले तर यानं जे तुमचं गवत आहे ते निश्चितच हिरवळीच्या खतामध्ये त्याचं प रूपांतर होणार आहे आणि हे खत पडल्यामुळं निश्चितच ही जमीन भुसभुशीत करणार आहे आणि आपल्या जमिनीचं जी सुपीकता आहे ती वाढणार आहे. जर तुम्ही बाग बाग उत्पादक शेतकरी असाल तर हे जुगाड तुमच्या नक्कीच खूप फायद्याचा आणि कामाचा असणार आहे. तर तुम्ही तुमच्या बागेत याचा वापर नक्की करा आणि आपली जमीन सुपीक बनवा. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.